महाराष्ट्र राज्यातील धनगर समाज पिढ्यानपिढ्या मेंढपाळ आणि पशुपालक म्हणून कार्यरत आहे. 1956 साली अनुसूचित जमातीच्या SC/ST यादीत धनगड जमात दाखल करण्यात आली, ज्यामुळे धनगर जमात गेल्या 68 वर्षांपासून त्यांच्या संविधानिक हक्कापासून वंचित राहिली आहे. धनगड नावाची जमात अस्तित्वात नसतानाही चूक घडली आहे. महाराष्ट्र सरकारने मुंबई उच्च न्यायालयात 3 वेळा स्पष्ट केले आहे की धनगड जमात अस्तित्वात नाही, मात्र धनगर समाज अस्तित्वात आहे. त्यामुळे धनगर जमातीला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र देण्याकरिता शासनाने त्वरित शासन निर्णय काढणे या मागणीकरिता पंढरपूर, लातूर आणि नेवासा येथे मागील 13 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. त्या उपोषणकर्त्यांची तब्येत अत्यंत चिंताजनक असून धनगर जमात बांधवांच्या भावना तीव्र झाल्या आहेत. पंढरपूर येथील आंदोलन दरम्यान 3 व्यक्तींनी आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. 15 सप्टेंबर 2024 रोजी झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री महोदयांनी धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी शासन निर्णय काढण्याचे आश्वासन दिले होते. परंतु आतापर्यंत अनेक सरकारांनी धनगर जमातीचे केवळ समित्या, अहवाल आणि अभ्यास करून बऱ्याच वेळा दिशाभूल केली आहे. तसेच अजूनही सरकार केवळ देखावा व वेळ काढूपणा करत नाही का, अशा भावना होऊ लागल्या आहेत. तरी संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या भावना लक्षात घेता धनगर समाजाची ST आरक्षणाची अंमलबजावणी करून ताबडतोब STचे प्रमाणपत्र देण्यात यावे यासाठी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. यावेळी तालुक्यातील चंदाताई पुंडे, दिलीप भिवटे, प्रमोद सपकाळ, विठ्ठल पाचपोर, शिवदास सोनोने, हरिभाऊ वसतकार, निलेश साबे, प्रमोद तितरे, अरुण बोडे, अंबादास वसतकर, निलेश खाळपे, गजानन वाघमारे, भावकत खाळपे, शरद देवडे इतर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.
सकल धनगर समाज जळगाव जामोद तालुक्याच्या वतीने माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत जळगाव जामोद तालुक्यातील सर्व धनगर समाज बांधवांच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी एक मागणी केलेली आहे. गेल्या 15 दिवसांपासून पंढरपूर, नेवासा या ठिकाणी धनगर समाजाचे बांधव त्या ठिकाणी धनगर समाजाचा ST आरक्षणाच्या विषयासाठी, त्या अंमलबजावणीसाठी आंदोलन करीत आहेत, उपोषण करीत आहेत. त्यांना पाठिंबा म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रभर धनगर समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन, धरणे आंदोलन त्या ठिकाणी करण्यात आलं. परंतु जळगाव जामोदची कायदा व सुव्यवस्था पाहता त्या ठिकाणी आम्ही शांतता राहावी यासाठी सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी निवेदन देण्याचा निर्णय घेतला. उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत आम्ही नामदार एकनाथराव शिंदे साहेब यांना विनंती करणार आहोत की धनगर समाजाची लवकरात लवकर STमध्ये समावेश करण्याची मागणी या ठिकाणी त्यांनी मान्य करावी. जर का त्यांनी ही मागणी मान्य केली नाही तर येणाऱ्या काळामध्ये धनगर समाज त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.